आमच्या घरात ना आठवड्यातून एकदा तरी बनतेच ही घेवड्याची डाळ, कारण एवढी आवडते सगळ्यांना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे घेवड्याची आमटी बघतोय. अगदी झटपट दहा मिनिटात ही घेवड्याची आमटी तयार होते. तुम्ही बघू शकता छान घेवड्याची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. एक दोन ते तीन वेळा पाणी घालून मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आपल्याला याला कुकरमध्ये घालून याला छान मऊसूत अशी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने पाणी घालायचं आणि थोडंसं चवीपुरतं मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ आणि हळद घालायची आणि आपल्याला ही एक सात ते आठ शिट्ट्या करून शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मीठ घालून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आणि त्यानंतर याच्या सात ते आठ शिट्ट्या काढून मऊसूद अशी ही डाळ शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने डाळ आपली परफेक्ट शिजली गेली आहे आणि त्यानंतर हिला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. परफेक्ट अशी मऊसूद शिजली गेली डाळ की खूप जास्त घोटावी लागत पण नाही आणि अगदी इन्स्टंट ही मस्त छान चवदार अशी घेवड्याची आमटी खाण्यासाठी तयार होते. मी इथे छान घोटून घेते. आपलं जे पोटॅटो स्मॅशर असतं त्याने मी याला छान घोटून घेतलं. खूप जास्त घोटायची गरज लागली नाही, कारण खूप मस्त मऊसूत अशी ही डाळ शिजली होती. तुम्ही बघू शकता इतकी परफेक्ट छान घोटल्यानंतर ती एकदम एकसंध अशी तयार होते आणि जेवढी छान अशी तयार होते एकसंध तेवढी ती चवीलाही अप्रतिम लागते. त्यानंतर यामध्येच मी आता लाल तिखट घालून घेणार आहे. अगदी एक चमचा मी याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातला आणि त्यानंतर एक ते दीड चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये, साहित्यामध्ये आणि तरीही एकदम चवदार चविष्ट खूप छान अशी ही घेवड्याची आमटी तयार होते. माझी तर खूप फेवरेट आहे ही. तर चला या पद्धतीने आता कढई गरम करायला ठेवायची आणि आपल्याला ह्या डाळीला फोडणी द्यायची. त्यासाठी बघा त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. एक ते दीड चमचा मी इथे तेल घालून घेतलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालून घ्यायची. खूप छान चव येते या घेवड्याच्या डाळीला कढीपत्ता घातल्यामुळे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही घेवड्याची आमटी नक्की करून बघा. त्यानंतर याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. छान जेवढी जास्त तुम्ही यामध्ये लसूण वापरताना लसूण थोडासा जास्त लागतो या घेवड्याच्या आमटीला. खूप कमी साहित्यामध्ये बनवत असतो त्यामुळे लसूण जास्त घाला. जास्त लसूण घातल्यामुळे एकदम चवदार ही घेवड्याची आमटी तयार होते. मी इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या छान ठेचून घेतल्यात. गोल्डन ब्राऊन रंगावर छान परतून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लसणाचा छान रंग बदललेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या फोडणीमध्ये जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ती घालून घ्यायची. एकदम चर्र असा छान आवाज आला आणि मस्त अशी ही फोडणी छान बसलेली आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्ही तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही या घेवड्याच्या आमटीची ठेवू शकता. पाणी तुम्हाला जेवढं कमी जास्त घालायचं तेवढं घाला. अशा पद्धतीने मला खूप जास्त पातळ ही घेवड्याची आमटी आवडत नाही, त्यामुळे मी अशी थोडीशी घट्टसर ही आमटी करत असते. अशा पद्धतीने छान कडकडीत उकळू द्यायचं, मस्त उकळा येऊ द्यायचा आणि कडकडीत मीडियम हाय फ्लेमवर याला छान कडकडीत उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस बंद करून ही घेवड्याची आमटी भाताबरोबर चपातीबरोबर अप्रतिम लागते. इंद्रायणीच्या भाताबरोबर एक नंबर लागते. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही एकदम झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारी तरीही एक नंबर लागणारी घेवड्याची डाळीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.